केंद्रीय प्राथमिक शाळा कोला, वर्ग तिसरा. आज एक जुलै दोन हजार पंचवीस. आज आपण मराठीचा पाठ दुसरा, वासाची किंमत याचा प्रगट वाचन घेणार आहोत. तर प्रगट वाचन कसं करायचं आहे, मी अगोदर तुम्हाला वाचून दाखवतो, त्यानंतर मी प्रत्येकाला उभं करणार आणि त्याचं वाचन घेणार आहे. कुंदापूर जवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. आठ नऊ वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि मधून मधून बाजारात चक्कर मारायची. भजी आणि भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानापाशी झाली आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. ए मुले, चल पैसे काढ. कसले पैसे? मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? पैसे दिलेच पाहिजे म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. काय माणूस आहे हा, नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो, वासाचे पैसे खुळाच दिसतोय. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबाकडे निघाली. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं आई, ती एक गंमत आहे, तू पण चल. चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळ आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते. मिळाले पैसे? कसले पैसे? कुठं मिळाले? अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाज. बरोबर की नाही? गर्दीत बरोबर. गर्दीतले लोक म्हणाले. आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र आयतीच पैशाची पिशवी घेऊन आई सोबत निघाली. असा हा सुंदरसा पाठ आहे. प्रत्येकानं ह्याचं आता मनातल्या मनात पाच मिनिटं वाचन करायचं, त्याचं शूटिंग ह्या करणार आहे.